विभागीय संपादक, उपविभागीय संपादक, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, शहर प्रतिनिधी नेमणूक करणे चालू आहे. तरी इच्छुकांनी संपर्क साधावा. 5000 रुपयामध्ये वायरलेस बूम, ID, नियुक्तीपत्र आणि बॅग मिळेल. त्यासोबतच बॅगवर आपल्या चॅनलचे नाव व लोगो लावून मिळेल. आताच संपर्क करा. Maharashtra Police News 24, मुख्य संपादक आदरणीय स्मिताजी बाबरे, 8459177802, 9511836135. डॉक्टर संजय कुमार मुरुमकर सर, 8830572037. नवघर तालुका पेण येथे वर्षावासाचे पाचवे पुष्प उत्साहात संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा रायगड जिल्हा पेण अंतर्गत आयोजित रविवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी वर्षावास धम्म प्रवचन मालिकेचे पाचवे पुष्प मुक्काम नवघर तालुका येथे संस्थेचे कोषाध्यक्ष नरेश गायकवाड यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात गुंफण्यात आले. प्रथम मान्यवरांच्या हस्ते गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे बौद्ध धम्मसंस्कार विधीनुसार विधिवत पूजा करण्यात आली. सदर प्रसंगी कोषाध्यक्ष नरेश गायकवाड यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी ज्येष्ठ प्रवचनकार तथा रायगड समाजभूषण आयुष्यमान राजेंद्र बावस्कर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देशासाठी योगदान या विषयावर खूप सुंदर असे प्रबोधन केले. सदरचे कार्यक्रम पेण तालुका अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत सोनावणे यांच्या प्रमुख उपस्थितीत व कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान देवीदास रणपिसे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाले. सदर प्रसंगी संस्थेचे सरचिटणीस सचिन कांबळे, कोषाध्यक्ष नरेश गायकवाड, कार्यालयीन सचिव मंगेश कांबळे, संघटक सुरेश सोनावणे, भास्कर कांबळे, सुनील खरात, रघुनाथ गायकवाड, वंचितचे संजय गायकवाड, प्रदीप गायकवाड, दिनेश कांबळे, उदय रणपिसे, श्रमण गायकवाड, शशिकलाताई गायकवाड, शैलाताई गायकवाड, पूनमताई कांबळे, अनिताताई भोजने, श्रद्धाताई गायकवाड, प्रेरणाताई गायकवाड, दीपालीताई भोजने, यमुनाताई गायकवाड, दीक्षाताई शिंदे, अंजनाताई कोळी या प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष देवीदास रणपिसे, दिनेश कांबळे, सचिन कांबळे, मंगेश कांबळे आदींनी शुभेच्छापर मार्गदर्शन केले. यावेळी नवघर व अंतोरे गावचे ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश कांबळे यांनी केले. शेवटी सरंतई घेऊन कार्यक्रमाचे समारोप झाले.
भारतीय बौद्ध सभेच्या माध्यमातून आज नवघर या ठिकाणी पाचवं जे पुष्प आहे, पाचव्या पुष्पाचं जे काय महत्त्व जे आहे, कशा पद्धतीचं आहे आणि तुम्ही आज जे सांगितलं बाबासाहेबांचं जे कार्य, त्याबद्दल थोडंसं काय सांगाल?
सर्वांना जय भीम.
आणि भारतीय बौद्ध महासभा तालुका पेण, त्या पेणचे तालुक्याचे अध्यक्ष चंद्रकांत दादा सोनवणे आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणी पेण तालुक्यात सर्व खेड्यापाड्यात जाऊन अति दूर ठिकाणी धम्माचा प्रचार प्रसार ते या ठिकाणी करतात. मी खरंच त्यांच्या टीमला पूर्ण या ठिकाणी धन्यवाद देतो की घरोघरी जाऊन ही मालिका, वर्षवास मालिका ते राबवत आहेत आणि आमच्यासारख्या थोडंसं काही ज्ञान मिळवलेल्या लोकांना आम्हाला त्या ठिकाणी आग्रहाने ते बोलावतात आणि आम्हीसुद्धा आमच्या अभ्यासानुसार त्यांना दोन चांगल्या गोष्टी धम्माच्या म्हणा, काही जे काही चांगलं तत्त्वज्ञान आहे किंवा ज्ञान आहे ते आम्ही त्यांना सांगतो. आजचा जो विषय होता, आपण म्हटल्याप्रमाणे की डॉक्टर बाबासाहेबांचे देशासाठी योगदान. बरेचसे लोक असं म्हणतात की बाबासाहेबांनी फक्त त्यांच्या बौद्ध धर्मासाठीच काहीतरी केलं. मगाशी आमचे आमचे एक मित्र बोलले, तर हा त्यांचा गैरसमज आहे. आजच्या विषयातून त्यांनासुद्धा कळेल की बाबासाहेबांचं योगदान काय आहे देशासाठी, कामगारांसाठी योगदान काय आहे, शेतकऱ्यांसाठी योगदान काय आहे, विद्यार्थ्यांसाठी योगदान काय आहे. हे सगळं योगदान बाबासाहेबांचं जे आहे ते संपूर्ण समस्त मानवजातीसाठी आहे, मानवच्या कल्याणासाठी आहे. आणि सर्वात मोठं योगदान जे बाबासाहेबांनी आपल्या तब्येतीची काळजी न करता या देशाला 395 कलम, 8 परिशिष्ट आणि 22 विभागाचं संविधान दिलं की ज्या संविधानामध्ये आज सर्व देश आपला प्रगती करत आहे. चांगल्या प्रकारचं सर्व लोकांना अन्न, वस्त्र, पाणी, निवारा सगळ्या वस्तू मिळत आहेत, शिक्षण मिळत आहे, आरोग्य हे संविधानाची देण आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचं जे योगदान होतं यानिमित्त मला सांगण्याची संधी मिळाली. खास करून कामगारांचं योगदान मी सांगितलं की प्रॉव्हिडंट फंड असेल, महिलांना समान वेतन असेल, बोनस असेल, रजा असतील, वीकली ऑफ असेल, महिलांना बाळंतपणाची रजा असेल, जी पूर्वी 3 महिने मिळत होती आता 6 महिने मिळत आहे. हे सगळं बाबासाहेबांचं योगदान आहे. ते केवळ एका जातीसाठी किंवा एका धर्मासाठी नाही, तर अनेक जातीसाठी आणि धर्मासाठी हे योगदान आहे. लोकांनी हे समस्त भारतातल्या लोकांनी हे मान्य केलं पाहिजे की बाबासाहेबांचे प्रचंड उपकार या देशावर आहेत. आपण सुद्धा या ठिकाणी आले आणि आम्हाला थोडंसं बोलण्याची या ठिकाणी संधी दिली. जय भीम करतो, धन्यवाद देतो. पुन्हा स्वातंत्र्य दिनाच्या या ठिकाणी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, मंगलकामना देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद सर.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला.